marathi चित्रपटसृष्टीमध्ये आजवर अनेक कलाकारांनी त्यांच्या अभिनयामुळं प्रेक्षकांची मनं जिंकली. या उत्तम कलाकारांमध्ये अजूनही एक नाव कायम अग्रस्थानी असतं, ते म्हणजे अभिनेते Laxmikant Berde. प्रेक्षकांना खळखळून हसवणाऱ्या या विनोदाच्या बादशहानं अकालीच जगाचा निरोप घेतला, पण marathi चित्रपटसृष्टीतलं त्यांचं योगदान अविस्मरणीय आहे. मुंबईत सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न या दिवशी त्यांचा जन्म झाला. गिरगावमध्ये ते लहानाचे मोठे झाले. कॉलेजच्या एकांकिकांमध्ये ते सहभाग घ्यायचे. साहित्य संघ मंदिरात बॅकस्टेजवरही ते काम करायचे. महेश कोठारे यांच्या धूमधडाका चित्रपटामुळं अभिनेता म्हणून ते प्रसिद्ध झाले. दे दणादण, अशी ही बनवाबनवी, थरथराट, धडाकेबाज, हमाल ते धमाल, रंगत संगत, बाळाचे बाप ब्रह्मचारी अशा अनेक सुपरहिट चित्रपटांमुळं त्यांच्या लोकप्रियतेत भर पडली. प्रसिद्धीच्या शिखरावर असतानाच मैंने प्यार किया, साजन, हम आपके है कौन या हिंदी चित्रपटातल्या त्यांच्या भूमिकाही गाजल्या. एक होता विदूषक हा चित्रपट त्यांच्या कारकिर्दीतला महत्त्वाचा टप्पा ठरला. या साऱ्या नाटक आणि चित्रपटांमधून Laxmikant Berde यांची अफलातून रूपं, वेगळी अभिनयशैली, निर्व्याज विनोद यामुळं प्रेक्षकांच्या मनात आवडता लक्ष्या म्हणून त्यांना खास स्थान मिळालं.